नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, I P O.
हो, म्हणजे प्राथमिक सार्वजनिक विक्री.
अगदी. तर I P O म्हणजे काय, खाजगी कंपन्या बाजारात का येतात, ही सगळी प्रक्रिया कशी चालते, अम, यावर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत.
बरोबर. कारण अनेकदा ऐकायला मिळतं की अमुक कंपनीचा आयपीओ येतोय, पण ते नक्की काय असतं हे समजून घेणं महत्वाचं आहे.
तर मग सुरुवातच करूया I P O म्हणजे काय यापासून. म्हणजे I P O, initial public offering.
हो, प्राथमिक सार्वजनिक विक्री. म्हणजे बघा, जेव्हा एखादी खाजगी कंपनी, जिचे शेअर्स आत्तापर्यंत फक्त काही निवडक लोकांकडेच असतात.
Private limited company.
हो ना?
अगदी.
ती कंपनी जेव्हा पहिल्यांदाच, म्हणजे फर्स्ट टाइम, आपले शेअर्स सामान्य लोकांना किंवा मोठ्या संस्थात्मक गुंतवणूकदारांना विकायला काढते.
तेव्हा त्याला I P O म्हणतात.
बरोबर. आणि यात पहिल्यांदाच हा शब्द खूप महत्वाचा आहे, कारण यानंतर ती कंपनी एक सार्वजनिक कंपनी बनते.
अच्छा, म्हणजे तिचे शेअर्स मग शेअर बाजारात कोणीही घेऊ विकू शकतं.
हो, शेअर बाजारात तिची नोंदवणी होते, लिस्टिंग होतं.
पण हा एवढा मोठा निर्णय कंपन्या का घेतात? म्हणजे खाजगी राहण्याऐवजी सार्वजनिक का व्हायचं? मुख्य कारण काय असावं?
हम्म सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे भांडवल उभारणी, म्हणजे पैसा उभा करणं.
पैसा? कशासाठी लागतो एवढा पैसा?
अनेक कारणांसाठी. समजा कंपनीला आपला व्यवसाय वाढवायचा आहे, नवीन फॅक्टरी टाकायची आहे, नवीन उत्पादनं आणायची आहेत.
किंवा मग देशात किंवा परदेशात विस्तार करायचा आहे.
अगदी. किंवा कंपनीवर जर कर्ज असेल तर ते फेडण्यासाठी सुद्धा आयपीओतून मिळालेला पैसा वापरला जातो.
अच्छा.
आणि अजून एक महत्वाचं कारण असतं. सुरुवातीला ज्यांनी कंपनीत गुंतवणूक केलेली असते, म्हणजे एंजल इन्व्हेस्टर्स किंवा व्हेंचर कॅपिटलिस्ट, त्यांना त्यांच्या गुंतवणुकीतून बाहेर पडायचं असतं, म्हणजे एक्झिट हवी असते.
हो हो.
आयपीओमुळे त्यांना ती संधी मिळते आणि चांगला परतावाही मिळू शकतो.
म्हणजे भांडवल उभारणी, कर्जफेड आणि जुन्या गुंतवणूकदारांना एक्झिट ही मुख्य कारणं झाली.
बरोबर.
मग ही प्रक्रिया नक्की कशी होते? समजा एखाद्या कंपनीने ठरवलं की I P O आणायचा, तर काय काय करावं लागतं?
हम्म. सगळ्यात आधी तर कंपनीच्या संचालक मंडळाला हा निर्णय घ्यावा लागतो. मग ते इन्व्हेस्टमेंट बँकर्स किंवा मर्चंट बँकर्सना नेमतात.
इन्व्हेस्टमेंट बँकर्स, त्यांचं काम काय असतं?
त्यांचं काम खूप महत्वाचं असतं. ते आयपीओची सगळी प्रक्रिया सांभाळतात, म्हणजे कागदपत्र तयार करण्यापासून ते सेबीची परवानगी मिळवण्यापर्यंत आणि आयपीओचं मार्केटिंग करण्यापर्यंत सगळं काही.
सेबी म्हणजे Securities and Exchange Board of India, त्यांची परवानगी लागते.
हो हो सेबीच्या परवानगीशिवाय आयपीओ आणताच येत नाही. त्यासाठी एक खूप महत्त्वाचं डॉक्युमेंट सादर करावं लागतं, D R H P.
D R H P.
हे काय आहे?
D R H P म्हणजे ड्राफ्ट रेड हेरिंग प्रॉस्पेक्टस. हा एक प्रकारचा माहिती अहवाल असतो. यात कंपनीबद्दल सगळी माहिती असते, कंपनी काय करते, तिची आर्थिक परिस्थिती कशी आहे, तिचे प्रवर्तक कोण आहेत.
हम्म, काय जोखीम आहेत व्यवसायात. अगदी बरोबर. आणि महत्वाचं म्हणजे आयपीओतून जो पैसा मिळणार आहे तो नक्की कुठे वापरणार आहेत हे पण सांगावं लागतं. सेबी हे सगळं तपासते.
म्हणजे गुंतवणूकदारांच्या सुरक्षेतेसाठी हे महत्वाचं आहे.
नक्कीच. सेबीची मंजुरी मिळाली की मग कंपनी शेअरची किंमत ठरवते. कधीकधी एक निश्चित किंमत असते किंवा मग एक प्राइस बँड दिला जातो.
प्राइस बँड म्हणजे?
म्हणजे शेअरची किमान आणि कमाल किंमत ठरवतात. समजा शंभर ते एकशे पाच रुपये. गुंतवणूकदार या रेंजमध्ये बोली लावू शकतात.
अच्छा, मग हा आयपीओ किती दिवसांसाठी खुला असतो?
साधारणपणे तीन ते पाच दिवसांसाठी. या काळात गुंतवणूकदार अर्ज करू शकतात शेअर्ससाठी.
आणि समजा खूप अर्ज आले तर? म्हणजे जेवढे शेअर्स विकायचे आहेत त्यापेक्षा जास्त मागणी आली तर?
हो, असं अनेकदा होतं. त्याला ओव्हर सबस्क्रिप्शन म्हणतात. अशा वेळी मग सगळ्यांनाच अर्ज केलेले सगळे शेअर्स मिळत नाहीत.
मग वाटप कसं होतं? लॉटरी लागते का?
काही प्रमाणात लॉटरी पद्धत वापरली जाते, विशेषतः रिटेल गुंतवणूकदारांसाठी. किंवा मग अर्ज केलेल्या शेअर्सच्या प्रमाणात प्रोरॅटा बेसिसवर वाटप केलं जातं.
हम्म, वाटप झालं की झालं काम.
नाही नाही, शेवटचा आणि महत्वाचा टप्पा असतो लिस्टिंगचा.
लिस्टिंग म्हणजे शेअर बाजारात नोंदणी.
हो, बीएसई किंवा एनएसई म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज किंवा नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर कंपनीचे शेअर्स अधिकृतरित्या नोंदवले जातात आणि लिस्टिंगच्या दिवसापासून त्या शेअर्सची नियमित खरेदी विक्री सुरू होते.
अच्छा, तेव्हा ती कंपनी खऱ्या अर्थाने सार्वजनिक होते.
अगदी.
यामुळे सामान्य गुंतवणूकदारांना काय फायदा होतो?
चांगली संधी मिळते. म्हणजे बघा, एखादी चांगली वाढणारी कंपनी असेल तर तिच्या सुरुवातीच्या टप्प्यातच गुंतवणूक करून तिच्या वाढीचा फायदा मिळवण्याची संधी आयपीओमुळे मिळते.
म्हणजे कमी किमतीत चांगल्या कंपनीचे शेअर्स मिळू शकतात.
शक्यता असते. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे.
काय?
की प्रत्येक आयपीओ हा यशस्वी होतोच असं नाही.
कधीकधी लिस्टिंगच्या दिवशी किंवा त्यानंतर शेअरची किंमत इश्यू प्राइसपेक्षा खाली सुद्धा जाऊ शकते.
म्हणजे धोका पण असतो.
नक्कीच. त्यामुळे फक्त कंपनीचं नाव मोठं आहे किंवा सध्या बाजारात खूप चर्चा आहे, ग्रे मार्केट प्रीमियम जास्त आहे म्हणून गुंतवणूक करणं योग्य नाही.
म्हणजे अभ्यास करणं गरजेचं आहे.
अगदी. कंपनीचा व्यवसाय, तिची आर्थिक स्थिती, भविष्यकालीन योजना आणि मुख्य म्हणजे डी आर एच पीमध्ये लिहिलेल्या जोखमी, ह्या सगळ्याचा विचार करायला हवा.
बरोबर. तर आज आपण बऱ्यापैकी सविस्तर चर्चा केली. आयपीओ म्हणजे काय, तो का आणला जातो, त्याची प्रक्रिया काय असते, म्हणजे इन्व्हेस्टमेंट बँकर्सची भूमिका, सेबीची परवानगी, D R H P, price band, वाटप आणि मग लिस्टिंग.
हो, आणि गुंतवणूकदारांसाठी यात काय संधी आहे आणि काय धोका आहे हेही पाहिलं.
तर एकूणच आयपीओ बाजाराचा एक महत्वाचा भाग आहे.
नक्कीच. पण जाता जाता एक विचार मनात येतो. अनेकदा कंपन्या आयपीओ आणताना भविष्याचं खूप छान, म्हणजे अगदी गुलाबी चित्र उभं करतात प्रॉस्पेक्टसमध्ये.
हम्म, ते तर असतंच.
पण त्याच डी आर एच पीमध्ये एक भाग असतो रिस्क फॅक्टर्स, म्हणजे जोखमीचे घटक. तिथे कंपनी स्वतःहून सांगते की त्यांच्या व्यवसायात काय काय अडचणी येऊ शकतात. मग गुंतवणूक करताना त्या गुलाबी चित्रावर जास्त विश्वास ठेवायचा की या जोखमीच्या घटकांना जास्त महत्त्व द्यायचं, याचा विचार व्हायला हवा असं मला वाटतं.
खरंय, खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. विचार करायला लावणारा नक्कीच.